नमस्कार मैत्रिणींनो, मी उज्ज्वला, Ujwalas recipe marathi मध्ये आज आपण पाहणार आहोत उपवासाचा डोसा. याकरता लागणारे साहित्य काय आहे ते बघूया. त्याकरता इथे मी एक वाटी भगर घेतली. आता ही भगर आपल्याला इथे निवडून घ्यायची. निवडल्यानंतर इथे मी एका वाटीमध्ये त्याच वाटीने अर्ध वाटी साबुदाणा घ्यायचा आहे. तर इथे आपल्याला एक वाटी भगरीला अगदी अर्धीच वाटी साबुदाणा वापरायचा आहे. आता हे सर्व आपण एका भांड्यात काढून घेऊयात. तर इथे आपल्याला भगर आणि साबुदाणा वेगवेगळ्या भांड्यात भिजत घालायचा आहे. तर यात पाणी घालून दोन पाण्याने भगर स्वच्छ धुवून घेऊयात. भगर धुवून झाली की यातले पाणी काढून घेतले. साबुदाणा देखील इथे आपल्याला दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तर इथे आपला भगर आणि साबुदाणा दोन्ही स्वच्छ धुवून झालेत. तर इथे आपला साबुदाणा आणि भगर स्वच्छ धुवून झाले. आता यामध्ये पाणी घालून हे भिजत घालूयात. तर भगरीत इथे आपल्याला 2 ग्लास पाणी घालायचे. साबुदाण्यात अर्धा ग्लास पाणी घालूयात. तर यावर झाकण ठेवून साबुदाणा आणि भगर एक 5 तास आपण हे भिजत घालूयात. इथे तुम्हाला डोसा सकाळी करायचा असेल तर तुम्ही इथे रात्री देखील भगर आणि साबुदाणा भिजू घालू शकता किंवा सकाळी अगदी 5 तास जरी हा साबुदाणा भिजला तरी देखील आपले भगरीचे धिरडे छान असे होतात. 5 तास झाले, यावरचे झाकण काढून बघूयात. तर इथे आपला साबुदाणा आणि भगर छान मऊसर भिजलेत. तर इथे आपल्याला भगर आणि साबुदाणा भिजल्यानंतर वाटून घ्यायचं आहे. त्याकरता इथे मी मिक्सरचे भांडे घेतले. आता यामध्ये भिजवलेली भगर आहे ती काढून घेऊयात. आता यातले मी वरचे पाणी काढून घेतले, अगदी थोडंसं पाणी यात घालून आता ही मिक्सरला बारीक अशी पेस्ट तयार करून घेऊयात. तर इथे आपल्याला भगर पूर्ण बारीक वाटून घ्यायचे. आता हे सर्व एका भांड्यात काढून घेऊयात. भगरीचे वाटण एका भांड्यात काढून घेतले की त्याच मिक्सरच्या भांड्यात इथे मी साबुदाणा देखील काढून घेतला आहे. साबुदाण्यात इथे आपल्याला कच्चे शेंगदाणे घालायचे. ज्या वाटीने आपण भगर मोजून घेतले त्याच वाटीने अर्ध्या वाटीला थोडेसे कमी इतके आपल्याला यात शेंगदाणे घालायचे. आता यावर झाकण लावून हे आपण मिक्सरला फिरवून घेऊयात. तर इथे आपला साबुदाणा आणि शेंगदाणे मिक्सरला लवकर बारीक होत नाही, त्याकरता इथे मी पाणी न घालता आधी वाटून घेतले. आता यामध्ये थोडेसे पाणी घालून पुन्हा आपण मिक्सरला हे फिरवून घेऊयात. साबुदाणा देखील इथे आपला बारीक वाटून झाला आहे. आता भगरीच्या पिठामध्ये हे सर्व घालून घेऊयात. दोन्ही पीठ आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे. भांड्यात थोडेसे पाणी घालून हे देखील आपण यामध्ये घालणार आहोत.
आता हे सर्व छान मिक्स करून घेऊयात. नेहमीप्रमाणे डोसे करतो त्या पद्धतीने ते आपल्याला हे बॅटर तयार करून घ्यायचे. आता हे सर्व मिश्रण 2 ते 3 मिनिटे छान फेटून घेऊयात. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालायचे. अर्धा चमचा हिरवी मिरची पेस्ट घालायची. आता इथे तुम्हाला तिखट किती हवे त्यानुसार तुम्ही इथे हिरवी मिरचीची पेस्ट वापरू शकता. आता हे सर्व छान मिक्स करून घेऊयात. तर हा डोसा प्लेन देखील छान लागतो. हवा असल्यास यामध्ये तुम्ही ओलं खोबरं किंवा बटाटा देखील किसून घातलं तरी याची चव खूपच छान लागेल. हे सर्व छान मिक्स झालं की एक 5 मिनिटे आपण हे पीठ भिजत घालूयात. तोपर्यंत इथे मी बटाटे उकडून घेतले. आता यापासून आपण झटपट अशी बटाट्याची चटणी करूयात. त्याकरता इथे मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली. यामध्ये एक पळी तेल घातले. तेल गरम झालं की यामध्ये हिरवी मिरचीची पेस्ट घातली. आता हे सर्व छान परतून घेऊयात. उकडलेले बटाटे ते घालूयात. आता हे सर्व मिक्स करून घेऊयात. उपवासाला इथे तुम्हाला जिरे किंवा कोथिंबीर चालत असेल ती देखील तुम्ही यामध्ये घातली तरी चालेल. दाण्याचा कूट घातलाय 2 ते 3 चमचे, चवीनुसार मीठ. आता हे सर्व मिक्स करून घेऊयात. 2 ते 3 मिनिटे झाले, चटणी छान परतून झाली की गॅस बंद करून एका डिशमध्ये काढून घेऊयात. 5 मिनिटे झालेत, आता आपण डोसा बनवायला घेऊयात. त्याकरता इथे मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवला आहे. यामध्ये 1 चमचा साजूक तूप घालूया. आता यावर तयार केलेले डोस्याचे बॅटर घालूयात. तर इथे मी 2 चमचे बॅटर घातले. तुम्हाला हवा असेल डोसा पातळ करायचा असेल तर 1 चमचा घातला तरी चालेल. सर्व बाजूने पसरून घेऊयात. आता यावर झाकण ठेवून 2 मिनिटे आपण डोसा खालच्या बाजूने सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेऊयात. 2 मिनिटे झालेत, आता यावरचं झाकण काढून बघूयात. तर डोसा सर्व बाजूने सुटलाय. खालच्या बाजूने भाजून झाला की पलटी मारून वरच्या बाजूने देखील सोनेरी रंग येईपर्यंत डोसा छान भाजून घेऊयात. उलटसुलट करून इथे दोन्ही बाजूने डोसा छान सोनेरी रंगावर भाजत आलाय. डोसा भाजून झाला की डिशमध्ये काढून घेऊयात. अशाच पद्धतीने राहिलेले डोसे देखील आपण बनवून घेऊयात. तर इथे तुम्ही बघू शकता छान अशी जाळी देखील आली. परफेक्ट असं आपलं इथे डोस्याचे बॅटर तयार झाले. तर अशा पद्धतीने इथे आपला डोसा चटणी तयार झाली. मी सांगितल्याप्रमाणे इथे तुम्ही सर्व जिन्नस मोजून घेतले तर डोसा छान असा सॉफ्ट तयार होईल. इथे जर आपलं भगरीचे आणि साबुदाण्याचे प्रमाण चुकले तर धिरडे खूपच कडक होतात. त्याकरता अगदी यामध्ये आपण परफेक्ट असे प्रमाणे हे वाटण तयार करून घ्यायचे. तर इथे आपला डोसा खूपच छान जाळीदार आणि सॉफ्ट असा तयार झाला आहे. तर आजचा उपवासाचा डोसा रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर व कमेंट करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.